चंदगडमधील संदीप हाजगोळकरला अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी दहा वर्ष सक्त मजुरी, बावीस हजार पाचशे रुपयांचा दंडही ठोठावला. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये घडली होती घटना.
अल्पवयीन मुलीला पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याप्रकरणी चंदगड येथील संदीप विष्णू हजगुळकर वय सव्वीस राहणार ब्राह्मण गल्ली चंदगड या आरोपीस गडहिंग्लज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने मंगळवारी दहा वर्षाची सक्त मजुरी व बावीस हजार पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश ओमकार आर देशमुख यांनी हा निकाल दिला. आरोपीने पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असूनही तिच्या अज्ञानाचा फायदा घेत तिला पळवून नेत तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केला होता. या प्रकरणी रंजना तुकाराम देसाई यांनी चंदगड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. सदर गुन्हा सिद्ध झाल्याने आरोपीला भारतीय दंड विधान संहितेचे कलम तीनशे शहात्तर दोन एन, पोक्सो कायद्याचे कलम चार नुसार दहा वर्षाची सक्त मजुरी आणि वीस हजार रुपये दंड, कलम आठ अंतर्गत तीन वर्ष सक्त मजुरी आणि दोन हजार रुपये दंड, तर कलम बारा अंतर्गत एक वर्ष सक्त मजुरी आणि पाचशे रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे. दंड न भरल्यास एकूण एक वर्ष दोन महिने पंधरा दिवसांची अतिरिक्त शिक्षा भोगावी लागेल. तसेच एकूण दंडाच्या रकमेतून पीडित मुलीला दहा हजार रुपये देण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणी सरकारी पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट एस ए तेली व डी एल मोरे यांनी बाजू मांडली. पोलीस उपनिरीक्षक सतपाळ कांबळे यांनी गुन्ह्याचा तपास केला होता, तर पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल बाळकृष्ण पोवार यांनी कोर्ट पैरवी केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.